संजीवनी ताई, मी तुमच्या त्या व्हिडिओचं वरचं फक्त ते टायटल पाहिलं की ताईसाहेब तुम्हाला त्या बाईविषयी किती पुरावे देऊ की ती बाई घाण शब्दात बोललेली आहे बायकांना. तर संजीवनी ताई, मी तुम्हाला स्पष्ट सांगते, तुम्ही मला पुरावे द्यायला मी काय वकील नाही, जज नाही किंवा मी पोलीस नाही. तर तुम्हाला खरंच एवढा त्रास दिलाय बायकांना तर पोलीस स्टेशनला जावा, केस करा, तिथं पुरावे द्या. आणि मी ह्याच्यामध्ये मला पडायचंही नाही, कारण तुमच्या बायका बायका तुम्ही सगळ्याच पहिलं एक होत्या, प्रेमात होत्या, गुढीत होत्या आणि तुमचं आत्ता का फटकलं हे मला माहीतच नाही. आणि मी माधुरीताईंना टिकटॉकपासून ओळखते, त्यांचे व्हिडिओ बघते आणि मी त्यांची फॅन आहे, ह्याच्यात शंकाच नाही. मला त्यांचे व्हिडिओ आवडायचे, त्यांचं कार्य आवडायचं, ह्याच्यात काहीच शंका नाही. आता तुमचं बायकांचं पर्सनल मिळणं जुळणं सगळं सगळं गाठी भेटी सगळ्या होत होत्या, त्याच्यातून तुमचे रूपांतर वादात झाले. आता ते का झाले, कसं झाले ही मला माहीतच नाही काय कुठल्या गोष्टी, कारण मी ही कुठल्याच कुटाण्यात नव्हते ना. टिकटॉकला मी कधी मीटअपला गेले नाही किंवा तुमच्या बायकांची मैत्री असताना मी तुमच्या मैत्रीत कधी आलेली नाही किंवा त्या माधुरीताईचा माझ्याकडं नंबर नाही किंवा पर्सनली मी त्या माधुरीताईला असं ओळखत नाही. फक्त त्यांचे आणखीन सांगते, फक्त त्यांचे मी व्हिडिओ बघत होते किंवा पर्सनली मी त्यांना कधी, आत्ता मी ह्या दोन तीन लाईव्हलाच त्यांच्या कमेंटमध्ये सुद्धा बोलले माधुरीताईच्या, आणि ती पण बोलण्याचं कारण सांगते. कमेंटमध्ये मी माधुरीताईला बोलले पण नसते. मी एक माधुरीताईवर व्हिडिओ टाकला की समाजसेविका म्हणून माधुरीताई छान काम करतात, पण ती स्वतःला समाजसेविका म्हणत नाहीत, असं तो मी एक व्हिडिओ टाकला होता. तर ती व्हिडिओ टाकल्यानंतर पिल्लू म्हणून एक अकाउंट आहे, ती अकाउंट माझ्या त्या व्हिडिओखाली येऊन कमेंट केली, मला ह्या प्रकरणातलं काहीच माहीत नाही, मला तुमच्या प्रकरणातलं काही माहीत नाही, मला मध्ये पडायचंही नाही. माझं बोलण्याचं कारण म्हणजे मी माझे वैयक्तिक विचार मांडले होते माधुरीताईविषयी की चांगलं कार्य करतात असं वगैरे वगैरे मी मांडलं, कारण ती माझे वैयक्तिक विचार होते. पण माधुरीताईचे विचार मांडत असताना मी तुमच्या बायकांचं काहीच कुणाचं मांडलं नव्हतं, कारण मला काय माहीतच नव्हतं. मग ही पिल्लू विनाकारण तिथं अकाउंटला आली आणि मी म्हणत नाही तिनं मला वाईट शब्दात बोलली, पण माधुरीताई बायकांना त्रास देती, त्यांच्यावर पण व्हिडिओ टाका की, तिनं मला अशी कमेंट केली. मग अशी कमेंट केल्यानंतर मी तिला तेच सांगितलं की बाई, माधुरीताई माझ्या नजरेत व्यवस्थित आहे आणि जर ती बायकांना त्रास देत असेल तर तुम्ही कायदेरीत्या करा ना, कायद्यानं करा ना, तिच्यावर केस करा माधुरीताईवर, तुम्ही जे असेल ते करा, मला कशाला सांगताय व्हिडिओ टाकायला.
आणि राहिला प्रश्न संगीता वानखेडेचा, तर मी ह्याच्या आधी पण सांगितलं की माझं आणि त्यांचं वैचारिक भांडण होतं. मी जरांगे पाटलांना घाण शब्दात बोलली म्हणून मी व्हिडिओ टाकला, तर तिनं मी घाण शब्दात व्हिडिओ टाकला नव्हता, मी व्यवस्थित व्हिडिओ टाकला. तर तिनं मला इतक्या घाण शब्दात बोलली, इतक्या घाण शब्दात बोलली आणि मी फक्त त्या व्हिडिओचे उत्तरं देत गेले. आणि तिनं माझ्यावर घाण शब्दात व्हिडिओ केलेला मी व्हिडिओ डाउनलोड करून ठेवलेला आहे. कारण कसं असतं, ही सोशल मीडिया आहे, थोडे व्हिडिओ घेऊन त्याला कटछाट करून नंतर त्याच्यावर काही होऊ शकतं. त्यामुळं मी त्या बाबतीत सतर्क आहे, मी त्या बाबतीत खूप सतर्क असते. मी तो व्हिडिओ डाउनलोड करून ठेवलेलाच आहे ॲक्च्युली, कारण पुढं काय प्रॉब्लेम आले तर मी सावध राहतच असते. आणि म्हणून मी फक्त तिला माझ्या आईवर घाण बोलण्यामुळं, माझ्या चारित्र्यावर बोलण्यामुळं मी तिला उत्तरं दिली. आता मी उत्तरं दिलेले तुम्हाला पहिले माझे कोणतेच व्हिडिओ आले नाहीत असं तुम्ही स्वतः त्या दिवशी, कारण मी तुमच्या लाईव्हला येऊन त्याच्यासाठीच मी तुमच्या लाईव्हला आलते. मग मी तिला उत्तरं दिली. तर मी तिला कोल्हापूरचं प्रकरणाविषयी बोलले, तर एका माझ्या कमेंटमध्ये एका बाईनं मला ती कमेंट केलेली होती की तिनं कोल्हापूरला पण राहत होती आणि ही फक्त मी व्यक्त झालेली होती का, तर तिनं माझ्या चारित्र्यावर डाग लावली होती. मग मी पण बोलले तू कोल्हापूरला राहिलेली आहे, तिथून हाकालली किंवा सांगितलं, मी ते प्रकरण बोलले. आता मी ते बोलल्यानंतर माझा तो व्हिडिओ संजीवनीताई तुम्हाला आलेला, बरोबर. मग तुम्ही बाकीचे माझे व्हिडिओ नाही बोल बघताच तुम्ही डायरेक्ट व्यक्त झालेत माझ्या नावानं, कारण तुमच्या नावानं किंवा काही मी ह्या आधी कधी व्हिडिओ बनवला नव्हता किंवा तुमच्या भांडणाचा काही मला घेणं देणंच नव्हतं. मग मी तुमचा व्हिडिओ पाहिला आणि तो अचानक आला मला. मग मी तो व्हिडिओ पाहिल्यानंतर दुसरा एक व्हिडिओ बनवला तुमच्यासाठी, फक्त एकच सांगितलं की आमचं भांडण असं असं आहे, तुम्ही मध्ये पडू नका. त्यानंतर मला तुमचा व्हिडिओ काय म्हणजे मी पाहे म्हणजे मी अकाउंटला जाऊन बघतच नाही कुणाच्या, तर मला काही दिसला बी नाही, मी काही पाहिलं बी नाही. पण तुम्ही मला एके दिवशी त्याच दिवशी माधुरीताई लाईव्ह होत्या, माधुरीताईला जाऊन मी एक विचारलं की माधुरीताई लाईव्हमध्ये कमेंटमध्ये माधुरीताई ही पिल्लू कोण आहे. मग माधुरीताईनेही थोडासा प्रकार सविस्तर सांगितला, पण माझ्याकडे वेळ नव्हता, मी अर्धा निम्मा ऐकला. मग मी यूट्यूबला तुम्ही लाईव्ह होते ती पाहिलं, तुम्ही लाईव्ह असताना पाहिल्यानंतर मी तुम्हाला व्यवस्थितरित्या कमेंट केली. त्याच्यावर दुसरे काहीतरी होत्या तुमच्या तुमच्याच लेडीज असतील कमेंटमध्ये सांगत होत्या की असं झालं तसं झालं, प्रकार सगळे आहेत. पण तुम्हाला एक गोष्ट सांगू का, मला ते कुटाण्यात पडायचंच नाही, कारण तुम्ही लोकांची पहिली खूप मैत्री होती, नंतर त्याचं रूपांतर भांडत भांडणात झालेलं आहे. आणि घरातले झालेले कुटाणे म्हणजे तुमच्यातले झालेले ते तुम्हालाच माहिती आहे कोण खरं आहे कोण खोटं आहे. त्यामुळं मला तुमच्या ह्याच्यात पडायचं नाही. आणि मला साक्षी पुरावे देण्यापेक्षा तुम्ही कोर्टाकडं धाव घ्या, पोलीस स्टेशनला धाव घ्या, तिथं साक्षी पुरावे द्या.
मला साक्षी पुरावे नकोच आहेत, मला तुमच्या भानगडीत पडायचंच नाही. मी परत सांगते, मी तुमच्या लाईव्हला येण्याचं फक्त हीच कारण होतं की तुम्ही माझ्याविषयी पहिला एक व्हिडिओ बनवला होता, मग परत तुम्ही काय बोलताय का, मी ही बघत होते. त्यामुळं मला त्या भानगडीत पडायचंच नाही मुळात. आणि पिल्लूनं माझ्या अकाउंटला येऊन माधुरीताईविषयी बोला असं तसं कमेंट केली ती ना, मी कोणत्या पिल्लूला ओळखत नाही. मी फक्त एकदा ती जे मला वाटते बारामती करता येईनला चपलानं मारताना ती काय काय जे आहे ते व्हिडिओ फक्त पाहिलेली होती. आणि तेव्हापासून आणि मी तुम्ही पाहिले की मी कुठल्याच म्हणजे बायकांच्या ह्याच्या त्याच्या राडीत नसते, मी माझं माझं अकाउंट चालवते. आणि तुम्ही तेव्हा पण सांगितलं होतं आणि तुम्ही मला चांगलं सांगितलं लाईव्हमध्ये की तुम्ही त्या संगीता ताई त्यांचं त्यांचं करायला, तुम्ही तुमचं कंटेंट. तर आज मी तुम्हाला बोलते, मी काय करायचं काय नाही करायचं हे मला चांगलं कळतंच, पण तुम्ही मला राय दिली त्यासाठी खरंच धन्यवाद. तुम्ही माझ्या चांगल्यासाठी बोलले चाल, त्यासाठी धन्यवाद. पण एक सांगू, जरांगे पाटील ही मराठा संघर्ष योद्धा आहेत आणि मी त्यांच्या बाबतीत व्हिडिओ बनवते हे, त्यामुळं हे आमचं एक वैचारिक वाद वाढलेले आहेत. आणि त्या वैचारिक वादात त्या बाईनं मला अपशब्दात बोललेली, घाणेरड्या शब्दात, चारित्र्यावर डाग विनाकारण, आणि आज मी तिला पुरावे मागते. आणि जोपर्यंत मला तिनं त्या व्यक्तीचा नंबर सांगत नाही किंवा त्या व्यक्तीला हिनं विचारलेलं दाखवत नाही की तू मला खोटं का सांगितलंच, त्यांच्यावर खोटे आरोप का केलेस, तोपर्यंत मी त्या बाईच्या नावानं व्हिडिओ बनवायचे बंद करत नाही, स्पष्ट स्पष्ट. आणि तुम्हाला हात जोडून संजीवनीताई कळकळीची विनंती करते, ही मला म्हणजे माधुरीताईच्या विरोधातले पुरावे किंवा इतर बायकांचे ही मला कुणाच्या लपडेत पडायचं नाही. ह्याच्या आधी पण मी कुणाच्या लपडेत नव्हते, मला कुणाशी काही घेणं देणं नाही. मी फक्त जरांगे पाटलांचा विषय घेतलेला आहे. का घेतलेला आहे तर जरांगे पाटील आज आमच्या लेकराबाळांसाठी झटत आहेत, मराठा संघर्ष योद्धा आहेत, म्हणून मी त्यांचा विषय घेतला. नाहीतर ह्याच्या आधीचे तुम्ही माझे व्हिडिओ पाहिले असतील, मी कुणाचेच विषय घेत नाही, कारण मी एक संसारिक बाई आहे, मला नवरा लेकरं सगळं आहे. आणि जरांगे पाटलांचा मी विषय घेतला म्हणजे आमच्या लेकरासाठी मी एक मराठा नागरिक म्हणून घेतलेला आहे, कारण जरांगे पाटील ही आमच्या लेकरांसाठी संघर्ष करत आहेत. मग मलाही लेकरं आहेत, आरक्षण भेटलं तर उद्या माझ्या लेकरांना फायदा होणार आहे ना, म्हणून मी त्यांच्यावर बोलत आहे. त्यामुळं तुमच्याकडं काय जी माधुरीताईविषयी विरोधात साक्षी पुरावे असतील तर जसं तुम्ही मला राय दिली ती तसं मी तुम्हाला राय देते की काय देणं करा.
कारण मी एक साधारण महिला आहे, साधारण महिला. त्यामुळं मी काही नाही करू शकत आणि मला तुमच्या कुठल्याच भानगडीत पडायचं नाही, कारण मला काही माहीतच नाही तुमच्यातले कुठाने आणि मी कुणालाच ओळखत नाही. तुमचे मी फक्त व्हिडिओ बघते म्हणून मी तुम्हाला ओळखते ना, मी त्या कोणत्या पिल्लूला ओळखत नाही. आता त्या करिझमाचे काहीतरी मी व्हिडिओ बघितले म्हणून ओळखते, त्या मोहिनीताईचे व्हिडिओ बघितले म्हणून ओळखते, पण ना मोहिनीताईची माझी पर्सनली ओळख आहे, त्यांचा नंबर आहे ना, त्या करिझमाची माझी पर्सनली ओळख आहे ना, नंबर आहे ना, म्हणजे कुणाशीच माझी ही मीडियावरच्या महिलांशी पर्सनली ओळख नाही. आता त्या संगीता गायकवाड ताई आहेत, त्यांना बी मी कधीतरी लाईव्हवर त्यांचे कॉमेडी व्हिडिओ असतात, आवडतात, त्यांना बी मी कौतुक करते की ताई तुमचे व्हिडिओ छान असतात. म्हणजे ज्यांचं मला व्हिडिओ आवडतात त्यांचं कौतुक करते. आता मी तुम्हाला पण म्हणले की तुमचे व्हिडिओ मला आवडतात, विषय तो नाही. फक्त एक मला माधुरीताईचे विचार पटतात, मी ती स्पष्ट बोलून व्यक्त केले की बाबा ताई तुमचे विचार पटतात. आता तुम्हाला असं वाटतं तुमचं तुमचं सगळं पहिलं चालत होतं, त्याच्यातून तुम्हाला काय जर माहिती असेल की बाबा ते अन्याय करतात तर तुम्ही धाव घ्या पोलीस स्टेशनकडं, काय देणं करा, मला मध्ये पकडू नका. आणि माझा काही संबंधही नाही या गोष्टीशी, परत सांगते, पर्सनली माझा काहीच संबंध नाही.